स्वागत आहे मित्रांनो सर्वांचं आपल्या व्हिडिओमध्ये. सर्वांना जय आदिवासी मित्रांनो. सर्वांचं मनापासून स्वागत आहे आपल्या व्हिडिओमध्ये मित्रांनो. कसं बाळ रडतंय मित्रांनो, आवाज आला तर माफ करा. कसं आता ते उठलाय, झोपेमधून उठला तो आत्ता, त्याच्यामुळे रडू राहिला. आता त्याला कसं उठल्या उठल्या दूध वगैरे लागतं प्यायला, आता शांत करतील त्याला. तर जे कोणी आपला ब्लॉग पाहणारा व्ह्युअर्स नवीन असतील त्यांचं पण स्वागत आहे मित्रांनो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर चला तुम्हाला आज मी रेसिपी दाखवणार. रेसिपी आज आगळी वेगळी होणार आहे. रेसिपी म्हणजे आपलं तितूरची रेसिपी दाखवणार आहे मित्रांनो. तितूर आणले होते धरून, तर ते कशी बनवायची ते तुम्हाला दाखवतो. कसं म्हणजे धरून म्हणजे विकायला आले होते मित्रांनो आमच्या इथं, तर घेतले मी. तर चला तुम्हाला दाखवतो कशी बनवायचं, त्यांचं मटण वगैरे दाखवायचं. आवडलं तर नक्की लाईक, सबस्क्राईब, शेअर, कमेंट नक्की करा सर्वांना, म्हणजे सर्वांनी मित्रांनो. तर कसं आहे मित्रांनो, ते धरून आणले होते. मी काय धरायला नव्हतं गेलो, मला धरता पण येत नाही. ते धरून आणले व मी घेतले ते विकत घेतले मित्रांनो. भरपूर असे होते त्यांच्याकडे, बऱ्याच माणसांनी घेतले, तर मी पण घेतले. फर्स्ट टाईम मी बनवून बघणार, म्हणजे मी खायला वगैरे काय नाही मित्रांनो, ते पहिल्यांदाच घेतलं. म्हटलं चला बनवून बघू व खाऊन बघू. तर चला तुम्हाला दाखवतो कसं बनवायचं, त्याला काय काय मसाले घेतलेले, सर्व प्रोसेस दाखवतो. तर चला मग किचनमध्ये जाऊ आपण आता. तर मित्रांनो बघा, मसाले काय काय घेतलेले. हिरवी मिरची घेतलेली, आपलं कोथिंबीरच्या काड्या आहे मित्रांनो, ह्या बघा, या कोथिंबीरची काडी घेतलेली, हा तेजपत्ता आणि हे कांदा घेतलेला आहे मित्रांनो, भाजून घेतला आधी चुलीवर भाजून घेतला त्याला व कसं चांगला करपू दिला, काळाच करून घेतला. हे खाली खोबरं आहे मित्रांनो, याच्या खाली ह्या बघा इथं खोबरं आणि धना पावडर आहे आणि तेजपत्ता आणि ते मित्रांनो त्याच्यामध्ये टाकलेले. ह्या बघा लसूण आणि लसूण वगैरे. आता हे दळून घेऊ आपण, याला मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ. तुम्हाला आता दाखवतो मग ते त्याचं चित्राचं मटण दाखवतो कसं शिजायला टाकलं होतं, झालं तुम्हाला दाखवतो मित्रांनो. ते आम्ही शिजून घेतलं होतं, कारण की मी बाहेर गेलो होतो, मम्मीने ते शिजायला टाकलं होतं. नंतर आलो तर तरी तुम्हाला दाखवतो कसं शिजलं आहे काय. पहिल्यांदाच मी पण पाहिलं आहे ते, तुम्हाला पण दाखवतो. हे बघा. आणि हे मित्रांनो दमा वगैरे कमराच्या हाडासाठी ना चांगलं असतं, कंबर ज्यांचं दुखतं ना त्यांच्यासाठी एकदम पौष्टिक असं आहे. हे बघा कसं दिसतंय ते मटण. हे बघा त्याच्यातला मिठाचा रस्सा पण केलाय असं वरगळ्यात घेणं. हे बघा कसं दिसतंय ते.
बोकड्याच्या मटणावानीच दिसतंय मित्रांनो ते. बघा, एकदम भारी असं वास आलाय मित्रांनो. बोकड्याच्या मटणाला देखील फिकं पाडन असं मटण आहे मित्रांनो. बघा, बारीक ते असं कापून वगैरे घेतलं त्याला चांगलं, कारण की कसं म्हणजे मी फ्रेश आहे ना, ते दुसऱ्यांनी केलं, कसं बाबांनी केलं ते फ्रेश त्यांनी करून दिलं. मग आधी त्यांनी एक करून दिलं, मग बाकीचे सोलून वगैरे घेतले मी. तर बघू आता त्याच्यात कसं बनवते मग कसं नाही. आणि कसं त्याच्यात थोडं बाजरीचं पीठ इथं भाजून घेतलं याच्यावर. ते बघा, ते बघ, ते बाजरीचं पीठ आहे मित्रांनो, ते भाजून घेतलं. आणि याला आहे ना इसूर बनावं लागतो, ते बनवून घेईन मग मी, मग तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो आता पातेल्यामधून काढून घेतलेलं आहे ते भाजी टाकण्यासाठी. तर तुम्हाला दाखवतो कसं दिसतंय ते मित्रांनो, एकदम वेगळं दिसतंय मित्रांनो. हे बघा, मसाला वगैरे मम्मीने दळून घेतलाय मिक्सरमधून. बघा, बोकड्याच्या मटणात वणी दिसतंय मित्रांनो. हे बघा, घरगुती मसाला काढून घेतलाय मित्रांनो. आणि हे आपलं मिठातलं पाणी मित्रांनो, मिठातलं पाणी देखील काढून घेतलं त्याचं. हे बघा, त्याच्यात पीस आहेत बरेच. खूपच छान वास सुटलाय मित्रांनो त्याचा. आपलं चिकनच्या रस्स्याचा आपण आळणा रस्सा कसं बनवतो त्याच्यापेक्षा चांगलाच वास येतोय मित्रांनो. गावरान चिकन कसं असतं त्याच्यासारखाच दिसतंय मित्रांनो. एवढंच का हे थोडं बारीक असतं आणि गावरान चिकन थोडं मोठं असतं, एवढा फरक असतो. हे बघा, मसाला दळून घेतलाय. आता मम्मीनं भाजी टाकवते, तर चला बघू आता कसं. आता ते बघा, तेल टाकून घेतलं. आता त्याच्यामध्ये थोडं गरम वगैरे होतं का लगेच टाकून घेऊ आपण. भाजी टाकायची मित्रांनो. आता 2 वर्गळे तेल टाकलंय मम्मीने. मित्रांनो तुम्ही खाल्लंय का तित्राचं मटण? कमेंटमध्ये नक्की कळवा. हे बघा, मसाला व हळद व मीठ टाकून घेतलं आता भाजीमध्ये. बघा, हा त्याला मस्त वास सुटला मग मसाल्याचा. हे बघा, कोथिंबीर टाकली आता. हो, छान असं दिसतंय मित्रांनो. दिलं आता टाकून मटण त्याच्यामध्ये. हे बघा, वाव, छान एकदम वासाने पोट भरले. आता जेवायची गरजच नाही भासली काय ना आता. वाव, किती मस्त छान दिसतंय मित्रांनो. बघा आता ना त्याच्यातलं मिठातलं पाणी देऊन टाकून.
हे बघा, मम्मीने पाणी पण टाकलं त्याच्यातलं. हो, एकदम छान असा वास सुटला मित्रांनो त्याचा. खरंच मी पहिल्यांदाच बघितलं व पहिल्यांदाच बनवलं आज घरी देखील. हे बघा किती छान दिसतंय. जास्त रस्सा पण नाही बनवला. आता ना मसाला टाकते मम्मी. व एकदम तरी पण आली मित्रांनो त्याला, अजून जास्त तेल पण नाही टाकलं, पण तरी पण दिसती काही. बघू किती टाईम लागतो व्हायला, मग तुम्हाला दाखवतो पूर्ण झालं ना. पण कसं जेवण बाकी मित्रांनो, एकदम वासानेच पोट भरलं आहे मित्रांनो, कारण एकदम छान असा वास येऊ राहिला आहे त्याचा. खायला तर एकदम चवीदार व आपलं गावरान चिकनपेक्षा व मटनपेक्षा नक्कीच चांगलंच असेल अशी आशा करतो. तर बघू आता खाऊन एकदा एकदम भाजी झाली का बसायची जेवायला. मित्रांनो, भाजी आता शिजून रेडी झाली, तर चला तुम्हाला दाखवतो आता कसं त्याला तरी वगैरे आली काय. हे बघा, जास्त काही तरी आली नाही मित्रांनो त्याला, पण बऱ्यापैकी आहे. बघा मस्त उकळी फुटली आहे भाजीला. हे बघा तरी जास्त तरीच आपली तर काय कोणी खात नाही. त्याच्यावर थोडी ना कोथिंबीर टाकून घेऊ आपण. मम्मीने कोथिंबीर टाकली त्याच्यावर छान अशी. कोथिंबीरनं अजून सेंट चांगला येतोय मित्रांनो, छान असा. बघा, वा बोकड्याच्या मटणाला पण फिक्कं पाडलं यार याने तर. एकच नंबर झालंय. तर मित्रांनो, आजची रेसिपी कशी वाटली, आवडली असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर, कमेंट नक्की करा. व तुम्ही खाल्लेलं आहे का मित्रांनो हे मटण, नक्की कमेंटमध्ये करा, कळवा. तर सर्वांना जय आदिवासी. आपण भेटू एक पुढच्या ब्लॉग व्हिडिओमध्ये मित्रांनो. सर्वांना शुभरात्र व जेवायला या सर्व, सॉरी.